घेऊ, ठीक आहे ना.
रस्ता सुरक्षा अभियान 2025 अंतर्गत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र राज्याने संपूर्ण भारतभर रस्ता सुरक्षा सप्ताह अभियान राबवलं जात आहे. त्या अनुषंगाने आपल्या समाजामध्ये प्रत्येक चालकाला सर्व ट्रॅफिकच्या नियमांचं अवलोकन करून देणे, त्यांनी नियमाचं पालन कसं करावं आणि त्याचे होणारे तोटे काय काय आहेत, एक अवेअरनेस आणि जनजागृती करण्यासाठी आज धाराशिव वाहतूक शाखा, नळदुर्ग HSP, Yedshi HSP यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज पथनाट्य सादर करून जनजागृती केलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की सर्वसामान्य नागरिकांना, चालकांना आपल्याला होणारे तोटे काय काय आहेत याची जाणीव होऊन त्यांनी सर्व नियमांचं पालन करून आपल्या जीवाची सुरक्षा करावी, एवढी एक अपेक्षा आहे.
सुरू करू सर?
काय काय केलं आज नेमकं काय?
जीवन रक्षा रस्ता सुरक्षा अभियान 2025, माननीय ADG साहेब, माननीय आमचे SP Darekar madam, माननीय DYSP साहेब, PI Chaudhari साहेब, नळदुर्ग HSP आणि येडशी HSP यांच्या अभियान आम्ही धाराशिव येथे पथनाट्याद्वारे एक जनजागृती अभियान सादर केलेले आहे. त्याद्वारे आम्हाला लोकांना हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही अपघात झाल्यावर बग्याची भूमिका न घेता त्यांना तात्काळ मदत करा. तसेच त्या पथनाट्याद्वारे आम्ही हाही संदेश दिला आहे, तुम्ही सीट बेल्ट, हेल्मेट आणि अपघाताचे नियम पाळल्यास अपघात टळू शकतो, जीवितहानी कमी होऊ शकते. एखाद्याचा जीव वाचणं म्हणजे राष्ट्राची संपत्ती वाढवणं, हाच उद्देश आज इथे आम्ही या पथनाट्याद्वारे सादर केलेला आहे. Thank you so much.
Photo आलाय.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.